जय शिवराय मित्रांनो, आता फक्त चोवीस तास हे उरलेले आहेत. कालच्या रील्समध्ये, कालच्या व्हिडिओमध्ये सपशेल सांगितलंय की अठ्ठेचाळीस तासामध्ये महाराष्ट्रातल्या या त्रस्त असलेल्या भागांमध्ये पाऊस हा दाखवेलच आणि ज्या भागांमध्ये हा पाऊस कोणत्या तारखेला सांगितलाय त्या भागांची यादी देखील केली आहे. पण तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, हा आपला फेसबुकवर पाऊस पडल्याच्या नंतरच लाईव्ह येणार आहे, कारण की हा शेवटचा लाईव्ह असणार आहे. तुम्हाला वेठीस धरण्यात काही अर्थ नाहीये. पण उद्या निश्चितच नाशिक जिल्ह्याचं पाण्याचं संकट हे टळणार आहे. दक्षिण महाराष्ट्राचा, पश्चिम महाराष्ट्राचा आणि मराठवाड्याचाही समावेश आहे. पण व्हिडिओला सविस्तर एक एक जिल्ह्यानुसार जी माहिती मला द्यायची आहे ती सविस्तर ऐकायची आणि पूर्ण कमेंट नंतर करायची आहे. निगेटिव्ह कमेंट करण्याला विनंती आहे. तुम्हाला खूप आनंद होईल जर पाऊस नाही पडला. तुम्ही आज व्हिडिओ शेअर करून ठेवा, जेवढा शेअर करता येईल तेवढा शेअर करून ठेवा. यात एकतर माझ्या याच्यामध्ये आज झिरो असेल, पण उद्या नक्की खात्रीने सांगतो हिरो होणारच आहे. तर बघा जिल्ह्यांची यादी काय आहे आणि गुळगुळतं काम नाहीये, रोखठोक काम आहे, तुम्हाला उद्या स्पष्ट दिसेल. उद्या सकाळपासूनच नाशिकचं क्लायमेट जे आहे ते अख्खं चेंज होणार आहे. त्यामध्ये आज सुद्धा चेंज झालेलं आहे आणि विशेषतः बीड जिल्ह्याकरांना सुद्धा आता एक कमेंट सुद्धा आली आहे आणि व्हॉट्सअपवर बरेचसे मेसेज सुद्धा आले की चौसाळ्यामध्ये जोरदार हजेरी लावली आहे. चौसाळा तुमच्या भागातला एक भाग आहे जो दक्षिणेकडे मोडतोय, त्यामुळे तुम्ही सुद्धा निश्चिंत राहा. उद्याचा ट्रेलर म्हणण्यापेक्षा उद्याचा पिक्चर हा खूप अलग असेल. तर उद्या सकाळपासून नाशिक जिल्ह्यामध्ये संततधार बुरबुर हा पाऊस सुरू होणार आहे. त्यामध्ये समाविष्ट आहे छत्रपती संभाजीनगरचा तुरळक भाग, त्यानंतर अहिल्यादेवी नगर परिसर, त्यानंतर पुणे, सातारा, सांगलीसह दमदार हजेरी उद्या एकवीस जुलैला पहाटेपासूनच काही ठिकाणी साडेनऊच्या पिरियडमध्ये काही ठिकाणी तो करणारच आहे. सोलापूर, सांगली, सातारा या भागाचं जे काही चित्र आहे उद्या पहाटेपासून आहे. पण व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पहा. आणि एक महत्वाचं काय सांगायचे की मी अठ्ठेचाळीस तास कालच्या रात्री सांगितले ते पूर्ण होणार आहेत उद्याच्या रात्री आठ ते नऊ वाजेपर्यंत. त्यामुळे दुपारा कमेंट्स करू नका की तुमची तारीख कुठे गेली म्हणून. पावसाचं सिस्टम गरमीचं आहे आणि ज्या दिवशी गरमी असते त्या दिवसाचा पाऊस दुपारपर्यंत बनत नाहीये, तो संध्याकाळपर्यंत डेव्हलप होतो आहे. त्यामुळे सगळ्या भागाची प्रतीक्षा जी काय आहे या मराठवाड्याची, या पश्चिम महाराष्ट्राची उद्या संपणार आहे. खानदेश आणि विदर्भाबद्दलही बोलतोय, पण आता एक एक जिल्ह्याची माहिती मला कव्हर करू द्या. नाशिक जिल्हा, मालेगाव, सटाणा, सिन्नरपट्टा, येवला जे काही सर्व तालुके आहेत उद्या संध्याकाळच्या सात ते आठ वाजेपर्यंत कव्हर होतील. आणि साहेबराव नवले सर, मला माहिती आहे तुमची कमेंट, तुम्ही एक गोष्ट तीच तीच धरून धरू नका, दोन दिवसाचा फरक पडलेला आहे. नाहीतर इतरांनी सांगितलंय पंचवीस जुलैच्या नंतर पाऊस होईल, तोपर्यंत तुम्ही वाट बघा, लाईव्हला याची गरज नाही. ठीक आहे, एक शेवटची प्रतिज्ञा आहे, शेवटला तुम्हाला उद्याच्या तारखेला पाऊस देखील. आणि आता माझी कमेंट तुम्ही लाईव्ह पाहू सुद्धा नका. तर उद्या संध्याकाळच्या सात ते आठ वाजेपर्यंत, दिवसा हलक्या सरी होतील काही ठिकाणी, पण अहिल्यादेवीनगर परिसराचा बराचसा भाग तो उद्या कव्हर होऊन जाईल. शेतकऱ्यांना एक आशा आणि जवळपास सत्तर टक्के बाबतीची कंडिशन आहे. उद्या सांगली, सोलापूर, पंढरपूर, मोहोळ, सातारा जिल्हा, छत्रपती संभाजीनगरसह वैजापूर, गंगाखेड, कन्नड, सिल्लोड भागासह याची मजल बदनापूर, घनसावंगी, देऊळगाव राजापर्यंत देखील आहे. त्यानंतर बीड जिल्ह्याचा विचार केला तर गेवराई पट्टा, शहागड पट्टा, त्यानंतर इकडे लिंबा गणेश पट्टा, मांजरसुंबा पट्टा, केज, धारूर हा देखील भाग आहे. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की निलंगा जो काही पट्टा आहे हा संध्याकाळी रात्री मध्यरात्रीपर्यंत कव्हर करेल किंवा त्यातले काही भाग सुटू शकतात. त्यानंतर नांदेड पट्टा देखील मध्यरात्रीपर्यंत आहे, पण पाऊस उद्याच्या संध्याकाळच्या दिवस मावळता पाच सहाला जर सुरू झाला तर रात्रीच्या बारा वाजेपर्यंत कव्हरिंग जी आहे ती खूप चांगली पाऊस आहे. त्यामुळे आज आताही मला कमेंट आली की निफाडला खूप पाऊस झालाय, तर उद्याच्या दहा वाजेपर्यंत सुद्धा संध्याकाळच्या महाराष्ट्राचा दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र हा जवळपास खूपच कव्हर करणार आहे. आणि अजूनही बऱ्याच जणांना वाटेल की हे सांगतोय वातावरण तसं दिसत नाहीये आणि हीच माझी परीक्षा आहे. आणि त्यानंतर पाऊस पडल्याच्या नंतर वीस एकवीस तारखेला मला तुमच्या ज्या काही निगेटिव्ह कमेंट्स केलेल्या आहेत त्या उद्याच्या नाही परवाच्या बावीस जुलैला ह्या स्क्रीनशॉटसह मागच्या डिजिटल बोर्डावरती मी आवर्जून तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, तर बघा सोलापूर उद्या आहेच, धाराशिव उद्या आहेच, बीड जिल्हा आहे, लातूर, नांदेड, परभणीसह हिंगोलीपर्यंत उद्याची मजल आहे. म्हणजे एकवीस तारीख जी आहे ती कव्हरेजच्या बाबतीत जबरदस्त आहे, पण संध्याकाळपर्यंत थांबावं लागणार आहे, कारण की पाच सहाचा जो टायमिंग आहे तो नाशिकसाठी आहे, पुणे, सातारा, सांगली पास आहे, अहिल्यादेवी नगरसाठी आहे. सकाळच्या पारी सुद्धा या भागामध्ये आठ साडेआठ किंवा दहा वाजेपर्यंत भुरभुर किंवा हलका पाऊस होऊ शकतो. ढगाळलेलं वातावरण खूप आहे. आज तुम्ही पाहिले एकोणीस जुलैला वातावरण खूप बखाडी स्वरूपाचं होतं, पण आज अख्खं क्लायमेट जे आहे ते अहिल्यादेवी नगर परिसरापर्यंत देखील संपलेलं आहे. त्यानंतर धुळ्याच्या देखील सिंदखेडा वगैरे भागामध्ये चांगला पाऊस झाल्याच्या व्हिडिओ माझ्यापर्यंत आलेत. त्यानंतर <clears throat> चौसाळ्याचा तर आता व्हिडिओ येऊन पडला, निफाडचा देखील काही भागाचा येऊन पडलेला आहे. ठीक आहे, तर नक्कीच गेवराई, शहागड, माजलगाव, परळी वैजनाथ, परभणी असे सर्व तालुके, पालम, सोनपेठ सह गंगाखेड हे देखील भाग मॉडेलनुसार रडारवरती दिसत आहेत. त्यानंतर हिंगोलीपर्यंत मजल आहे आणि यवतमाळपर्यंत आहे. त्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर हा विदर्भाचा भाग आहे, हा संपला मराठवाड्याचा एरिया. आणि यांना काय सांगितले, बावीस जुलैपर्यंत जे काही जळगाव सुद्धा एकवीस तारखेला आहे, जळगाव, भोकरदन, जाफराबाद, त्यानंतर जे काही धुळ्याचे भाग येतात, साक्री, दक्षिण भाग, तो परिसर जो आहे तो आहे. पण जे काही चित्र तुमच्या मनात होतं की यंदा दुष्काळ आहे, येत्या चोवीस तासामध्ये तुम्ही संध्याकाळच्या वेळेला बारा वाजता सुद्धा येऊन माझ्या फेसबुकला कमेंट करा, ही तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीये. आणि जे काही आपलं तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेचं जे काही जे काही लाखो रुपयांचं, जवळपास दहा लाखांचा जो काही खर्च केला प्रयोगशाळेवरती, ही भंपकपणे सांगण्यासाठी नाही, माझ्या अंदाजामध्ये, माझ्या विश्वासामध्ये एक दोन दिवसाचा फरक पडेल. एक दोन दिवसांनी कुठलंच पीक जळत नाहीये हे मलाही मान्य आहे, पण दिलेल्या तारखेनंतर हा रिझल्ट तुम्हाला नक्कीच मिळणार आहे, हे देखील तुम्हाला उद्या एकवीस जुलैच्या मध्यरात्री दहा वाजेपर्यंत तर काही ठिकाणी अकरा वाजेपर्यंत नक्की जवळ होऊन जाईल.